सर्वांना प्रचंड टाळ्याच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करण्याची विनंती आपल्याला करतो.
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा. अमित भैया तुम आगे बढ़ो, अमित भैया तुम आगे बढ़ो.
ओय, निब्बर घोषणा काँग्रेस पक्षाचा. आदरणीय अमित भैया तुम आगे बढ़ो, आदरणीय अमित भैया तुम आगे बढ़ो. राईट.
हाँ हाँ, जब शेर मुकम्मल होगा मैं देखना चाहता हूँ कितने लोग कितने लोग मोहब्बत करते हैं.
टाळ्या वाजवायचे सगळ्यांनी, टाळ्याची दाद द्यायची आहे.
पंजा पंजा बोल भैया अमित कहते हैं रोने नहीं दूंगा, भैया अमित कहते हैं रोने नहीं दूंगा, रोने नहीं दूंगा, इस क्षेत्र को बर्बाद मैं होने नहीं दूंगा. पंजा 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 बोल, पंजा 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 बोल. तो उम्र में छोटा है मगर काम बड़ा है, तो उम्र में छोटा है मगर काम बड़ा है, तो उम्र में छोटा है मगर काम बड़ा है, मगर काम बड़ा है. इस वक्त सियासत में तेरा नाम बड़ा है. पंजा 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 बोल, पंजा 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 बोल. भैया अमित काफला सालार रहेगा, भैया अमित काफला सालार रहेगा, सालार रहेगा, सरदार की औलाद है सरदार रहेगा. जो लोग कह रहे थे कि दिन अच्छे आएंगे, कि दिन अच्छे आएंगे, अब उनका वक्त आ गया, वो खुद ही जाएंगे. पंजाब.
आणि चारशे किलो आरडीएक्स जर काश्मीरमध्ये जात असेल, कसला वॉचमॅन हो आपला हे? कसला वॉचमॅन आहे आपला देशाचा? आमच्या औराद मधून पुढे रजनीगंधाचा डब्बा येत नाही आणि आमचा आरडीएक्स चारशे किलो सात चेकपोस्ट पास करून ब्लास्ट होऊन आमच्या देशाच्या चाळीस जवानाला खलास करणारा हा सरकार आहे का? याचा विचार आपण कुठेतरी केला पाहिजे.
हो.
आओ, दुपारी नितीन गडकरीला आणि ते शिवाजी विद्यालय महाविद्यालय ग्राउंडवर इकडून कटिवल्यात, अर्ध इकडून कटिवल्यात, मधी एक पेंडॉल आणि त्याच्यात रोजानं आणलेल्या माझ्या शहरातल्या इकडल्या तिकडल्या मायमावल्या चारशानं कुठ तीनशेच आहे, शंभर शंभर दुसऱ्यानं खाल्ली असतील, ती बी कुणा कुणाला दिल्लीत म्हण. तेवढे आणून मी पत्रकाराला सगळ्या विचारलो, काही मित्राला विचारलो, कस कस झाले रे सभा, तर म्हणले श्रद्धांजली सभेवनी होती. आउट झाले रंगाबिल्ला. साहेब एवढे टेन्शन होत, त्यांची तशी झाली. आणि इथं निलंग्यात आपल्या रोजच एक दिसाड इथं एक दिसाड इथं सभा, रोज लोक उन्हात येऊलेले, किती दिवस बोलव, कस कसं बोलव, लोक कसं करते की. पण साहेब गडकरीला आले नाहीत, फक्त माझ्या अमित भैयाला आले हो. पण एक गोष्ट आहे, मी आभारी आहे गडकरी साहेबाचा, खरंच आभारी आहे. त्या बिचारांना आत्म्यातलं बोललो हो. तुम्ही लाईव्ह मध्ये बघा, त्या बिचाऱ्यानं सरळ सांगितलं. आप-, आम्ही काल एक मेसेज व्हायरल केलो, एका नागरिकानं लिहून पाठवलं तुम्हाला, मग त्या सगळ्या पोराला सांगून पाठ-, पाठवला. त्याच्यात त्याने त्यांना पत्र लिहिलं खुलं, तर त्या आणि ती बिगर राजकीय माणसानं पाठव, ऐके बर तिकडे बघतो, राईट तेरे कोच देखता, ऐकाय का महत्व सांगलेलं. त्यांनी पत्र लिहिलं, आम्हाला दुःख आहे एका गोष्टीचं, औशाचा हायवे झालाय साहेब, लातूरून नांदेड नागपूर पर्यंत हायवे झालाय, सगळ्या भारतात हायवे झालेत. आमच्या नशिबानं ते नागपूरचा हायवे हा जाणारा आणि तिकडून हैदराबाद ही जोडायसाठी गडकरी साहेबांना खरं प्लॅनिंग तर आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना केलेलं होतं दोन हजार चार ला ज्या हायवेचं, पण ती गडकरी साहेबांच्या हातावर मंजूर झालं. मी बी म्हणलो का प्रॉब्लेम आहे, माझ्या औरादून आहे, तगरखेडून आहे, शिरशीहून आहे, आन्सरवाड्याहून आहे, असंच करीत करीत निटूर सर्कल घेत चिंचोलीहून डायरेक्ट आपलं श्रद्धास्थान बाबळगावला आहे. चांगलं झालं. पण ह्या आमदारानं एवढे पैसे तिथं लुटून खाल्लं की रोड देशात एवढा खराब रोड कुठं झाला नाही.
आणि साहेब दुःखाची गोष्ट, कमीत कमी कमीत कमी शंभर पेक्षा जास्त हाडा मासाचे रक्ताचे आमचे जीवाभावाचे माणसं त्या रस्त्यावर ऍक्सिडेंट होऊन मेल्यात. दुर्दैव आहे. आणि केवळ ह्यांनी टक्केवारी खाल्ल्यामुळे मेल्यात. आणि आज गडकरी साहेबाचा आभार एवढ्यासाठी, त्यांच्या भाषणात त्यांनी सांगितले काही गुत्तेदारांनी खराब काम केलंय आणि काही आमदारांनी टक्केवारी खाऊन त्याच्यात घाण केले, त्याच्यात ही स्वतः गडकरींनी सांगितले ह्यांचं दुकान बंद झालंय.
या लातूर लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं निलंग्यामध्ये होऊ घातलेल्या या जाहीर सभेत एवढ्या मोठ्या प्रमाणात आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल आपणा सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो. या निलंगा नगरीचा मूळचा मी भूमिपुत्र आहे. माझे वडील या नगरीत आयुष्यभर शेतकरी कामगार पक्षाचं काम त्यांनी केलं. आदरणीय श्रीपतरावजी साळुंकेसोबत त्यांनी आपलं आयुष्य या नगरीमध्ये शेतकरी कामगार पक्षाच्या कामात आयुष्यभर राहिलेले आहेत आणि तुम्ही सर्वांनी नेहमीच एक प्रेम त्यांना दिलेलं आहे. तेच प्रेम या पुढच्या काळामध्ये आपण माझ्या पाठीशी उभं कराल अशी अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
भ्रष्टाचार केवढा फोफावलाय. शेतकऱ्याला गोठा हवा असेल तरी पैसे मोजावे लागतात. शेतकऱ्याला गाई म्हैस हवी असेल तरी पैसे मोजावे लागतात. एखाद्याला घरकुल हवा असेल पैसे मोजावे लागतात. एखाद्याला विजेचं कनेक्शन हवं असेल पैसे मोजावे लागतात. एखाद्याला डीपी हवा असेल पैसे मोजावे लागतात. एखाद्याला ट्रान्सफॉर्मर हवा असेल पैसे मोजावे लागतात. भ्रष्टाचार हा फोफावलेला आहे, भ्रष्टाचार वाढलेला आहे. महायुतीचं सरकार जे महाराष्ट्रामध्ये आहे या सरकारचा पायाच भ्रष्टाचारावर उभा आहे आणि म्हणून हा भ्रष्टाचार आपल्याला मोडून काढावा लागेल, बदल घडवावा लागेल. बदल घडवून या राज्यामध्ये आणि या देशामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आपल्याला आणावं लागेल, हे मला मुद्दा म्हणून सांगायचं. लातूरच्या सोनेरी पहाटेचे साक्षीदार व्हा, निलंग्याच्या नव्या सूर्योदयाला तयार रहा.
डॉक्टर शिवाजी काळगे हे चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस पाच वर्ष तुम्हाला उपलब्ध राहतील. मी त्यांना सांगू इच्छितो डॉक्टर शिवाजी काळगे यांना, एक वेळेला आम्हाला भेटू नका, अशोकरावांना भेटू नका, लिंबन महाराजांना भेटू नका, अभय साळुंकेंना भेटू नका. तसं जरी सांगितलं तरी अभय साळुंके तुमच्या भेटीला येतीलच, तो भाग वेगळा. पण सामान्य माणसाला भेटा. हे काँग्रेसचे उमेदवार आहेत, हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत. अमित देशमुख त्यांच्या पाठीशी उभे आहेत का? उभे आहेत. अशोकराव पाटील त्यांच्या पाठीशी उभे आहेत का? उभे आहेत. पण हे जेव्हा तुम्ही निवडून दिल्यानंतर खासदार होणार आहेत, ते खासदार मात्र तुमचे असणार आहेत. निलंगा त्यांची जन्मभूमी आहे आणि या जन्मभूमीचं पान फेडलं पाहिजे, अशी भूमिका डॉक्टर शिवाजी काळगे यांची आहे. शायर साहब ने तो अच्छा गाना, अपने गीत एक मिनट आहे और भाजपा को हराने के लिए एक मिनट भी काफी है. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. मेरे साथ कहना है आपको, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है. देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. न जात पर न पात पर, न जात पर न पात पर, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटिल निलंगेकर साहब की बात पर, न जात पर न पात पर, आदरणीय विलासराव देशमुख साहब की बात पर, न जात पर न पात पर, आदरणीय शिवराज पाटिल साहब की बात पर, बटन दबाना हाथ पर. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
साहेब, भैया, एक एक महत्वाची सूचना आहे. वीर लव वीर लहुजी काही लोक आहेत ना, ते कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीचे, ते आपल्या पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत. राम कांबळे, दिगंबर थोरात, महेश रसाळ, दादाराव कांबळे, नागेश कांबळे, कार्तिक कांबळे या लोकांना आपण काँग्रेसची शाल पांघरून त्यांना पक्षामध्ये प्रवेश द्यावा अशी विनंती करण्यात येते. ताबडतोब स्कार्फ द्या. या इकडे या.